अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर स्वामी भक्तांना सर्वांना माहीतच असेल की आपण कोणतीही अशी पूजा करताना विटाळ किंवा आपल्याला असं प्रॉब्लेम वगैरे असतील, जे मासिक धर्म वगैरे येतात त्यावेळेस आपण ही पूजा करायची की नाही हे मा सगळ्यांना प्रश्न पडतात. तर आज मी तुम्हाला तेच त्याच्याबद्दलच बोलणार आहे की आज आपल्याला स आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांना खूप संकट असतात, खूप खूप म्हणजे खूप खूप दुःखी असतात. कोणालाही कोणतेही दुःखी असू शकतात. मी आपण कोणीच त्याची हे करू शकत नाही, आपण कोणीच त्याचं काहीही करू शकत नाही. किती दुःख असतील हे आपण सांगू शकत नाही. अनंत दुःख असतात, अनंत प्रॉब्लेम असतात सगळ्यांना, एवढे की काही काही लोकं तर सांगू पण शकत नाहीत. अक्षरशः पर मरणाचे प्रयत्न करतात किंवा काही जण असे प्रयत्नात मर मरणही पावतात. तर तुम्ही मी तुम्हाला सांगते, मासिक धर्म आपण म्हणतो मासिक धर्मामध्ये हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, मुलं बाळं होत नाहीत, खूप अशी दुःख असतात मोठी मोठी, नवरा बायकोचं पटत नाही किंवा अशी अशी दुःख आहेत की जर तुमचं इकडं लग्न झालेलं आहे, तुम्हाला मुलं बाळं आहेत आणि काही जण डिवोर्सचा निर्णय घेतात किंवा बाहेर असे अफेअर वगैरे चालू असतात. तर अशा काही गोष्टी असतात, त्या गोष्टी टाळण्यासाठी किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख जे आलेलं आहे ते राहण व्यवस्थित होण्यासाठी, हे दुःख जाण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, वैवाहिक जीवन त्यांचं सुखी होण्यासाठी आपण कोणते आपण जे प्रयत्न करत असतो, स्वामीचरित्र, गुरुचरित्र, दत्तबावनी, आपला स्वामी समर्थांचा मंत्र, जप, माळ, आपण ह्या अशा गोष्टी करत असतो ना, मंत्र वगैरे, तर आपल्याला ते करताना आपल्याला आपण कधी कधी आपल्याला महिन्याच्या काहींना म महिन्याला दीड महिन्याला मासिक धर्म येत असतो. तर काहींना अशा मध्येच अडचणी येतात, पाच गुरुवार किंवा सात गुरुवार, अकरा गुरुवार हे असे काही जण बोललेले असतात. पण अचानक मासिक धर्म जर मध्ये आला तर त्यांना करता येणार नाही किंवा अशा गोष्टी ह्या कशा टाळायच्या, किंवा जर आला असेल तर आपण ते गुरुवार आपण करायचे की नाही, की ते आपण उपाय करायचे की नाही. तर फक्त दत्तबावनी गुरुचरित्र ह्याच्यामध्ये तुम्ही मासिक धर्म आणि मासिक धर्म आणि ब्रह्मचर्य पाळावं. नॉनव्हेज खाल्लं नाही खाल्लं तरी चालतं. बाकीच्या ह्याच्यामध्ये स्वामीचरित्र किंवा आपण जे जपमाळ वगैरे करतो त्यात चालतं, पण गुरुचरित्र आणि दत्तबावनी हे अतिशय कडक आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजिबात नॉनव्हेज खाऊ नका, ते वर्ज्य आहे आणि ब्रह्मचर्य पाळावंच तुम्हाला लागेल. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत ते तुम्ही वर्ज्य आहेत त्या पाळल्याच पाहिजे. बाकी तुम्ही स जपमाळ करता, स्वामीच्या स्वामी स्वामी महाराजांचा आपला मंत्र जपमाळ जी स श्री स्वामी समर्थ ह्या असे जे जपमाळ वगैरे आपण जे करत असतो, मंत्र म्हणत असतो, त्या गोष्टींना तुम्ही जर नॉनव्हेज आणि ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालतं. तर ह्या गोष्टी आहेत मासिक धर्म मासिक धर्म हे अशा गोष्टी आहेत, हे तुम्ही मासिक धर्मामध्ये तुम्ही क करू नका. पण एखादा मासिक मासिक धर्म तुमचा येऊन ह्या महिन्यात येऊन गेलेला आहे आणि आता तुम्हाला परत करायचं आहे, तर फक्त ह्याच्यामध्ये ब्रह्मचारी आणि नॉनव्हेज पाळायचं नाही आहे गुरुचरित्र आणि दत्तबावनीमध्ये. बाकी तुम्ही करू शकता, पण आपण जेवढं पाळल ते चांगलं असतं आपल्यासाठी. पण काही एवढे दुःख संकट असतात काहींना की सांगू शकत नाही, अशा काही गो गोष्टी असतात, तर त्यांनी नक्कीच ह्या अशा गोष्टी आहेत ते पा तुम्ही पाळा. काहींना जे वर्ज्य आहेत ते पाळू नका तुम्ही, जे वर्ज्य आहेत ते पाळा तुम्ही आणि काही गोष्टी नाही पाळल्या तरी चालतात. तुम्ही आजपासून कोणताही दिवस वाईट चांगला असा नसतो, प्रत्येक दिवस हा चांगलाच असतो. आणि स्वामींच्या गुरूंच्या जर आपल्याला त्यांच्या ध्यानी मनी आपल्याला त्यांच्या चरणाशी जायचं आहे, चन त्यांच्या नामाचा जप जर आपण केला तर आपलं सुख, आपलं वैभव, आपल्याला सुख समृद्धी, आपले जे दुःख असतात ती नष्ट होतात. तर त्यासाठी दुःख भावना ह्या ज्या आहेत तर त्यासाठी आपल्याला हे उपाय छोटे छोटे करायचे आहेत, नतमस्तक व्हायचं आहे, स्वामींना मुजरा करा, दररोज दर गुरुवारी उपाय करा. दर पाच गुरुवारी तुम्ही जर पाच गुरुवारी, अजून एक उपाय सांगते, पाच गुरुवारी जर तुम्ही गुळ शेंगदाणे हे गाईला जर खाऊ घातले सकाळी, कधीही दिवसभरात कधीही तुम्ही जाऊन गाईला स्वतःच्या हाताने, जी गाई आपल्या हाताने आपण आपण जी स्त्री पुरुष आपल्या हाताने ज्या गाईला चारतो आणि जेव्हा ती चाटून पुसून आपल्या हातावरून जे चाटून पुसून गुळ शेंगदाणे खाते तेव्हा आपली जी हस्तरेषा असते, आपलं जे नशीब, नकारात्मकता, निगेटिव्ह किंवा आपल्या आपल्यावर जे वाईट संकटं येत असतात ती सगळी गाई चाटून पुसून ती तिच्यात सामावून घेते. त्यामुळे तो एक जो गूळ आणि शेंगदाण्याचा जो उपाय आहे हा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचे पण खूप पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. तर स्वामींना गुरूंना तुम्ही मुजरा करा, त्यांची सेवा करा. गुरु आपला गुरु स्वामी जे असतील ना ते आपले पॉझिटिव्ह आपल्याला रिझल्ट देतील आणि त्यातून आपण नक्कीच आपल्या दुःखातून त्यातून आपण बाहेर पडू. तर नक्कीच व्हिडिओला व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.